हे आहे गाजर आणि आता मी याचे एवढं सगळे पील केलेलं आहे आणि याचे कवर आणि हे इकडे आहे त्याचं खीस. आता मी बनवणार आहे गाजरचा हलवा. चला आणखीन याला करू.
काय करू?
खस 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 खस. हो ना, इकडे गाजरचा हलवा.
मज्जा येते कुक करताना?
यस,
काय यस?
छान वाटते,
कुकिंग करताना
छान वाटतंय का?
छान वाटतं ना? मग
छान वाटते, छान छान.
हॅपी वाटतं का कुकिंग करताना?
यस, तेच.
आता याच्यामधलं आपण सगळं काही पाणी सोक कर होईल असं आपण याला सगळं परतून याच्यामधलं पाणी सगळं काही काढू परतून परतून, आणि मग नंतर पुढची प्रोसेस दाखवते आणखी.
ओके, हे आहे आल्मंड्स. आता आपण याचे खूप सगळे पीसेस करतो.
काय काय टाकणार त्याच्यात?
हे आल्मंड्स टाकू, पिस्ता पण टाकू,
ओके,
आणखीन अदर इन्ग्रेडियंट्स पण टाकू.
काय टाकतो आपण आता?
आल्मंड्स आपण टाकतोय आता याच्यात तूप
किती टाकणार?
तीन चमचे.
पूर्ण भरून पटापट टाक. ओके, जेवढं जास्त तूप टाकशील ना तेवढं छान असतं.
मला तूप आवडतं.
खायचं पण असतं, त्याच्याने स्किन छान राहत असते. बस, कमी पडलं तर आणखीन परत टाकता येईल. आता याला स्टर करून घे पटकन.
किती छान स्मेल येतोय,
हम्म?
किती छान स्मेल येतोय म्हणलं.
क्रश.
आता आपण ना पिस्ताला पण याच्यामध्ये स्टर करून घेऊया. त्याच्यामध्ये ना मी काजू कतली पण टाकणार आहे, मला आवडते म्हणून, कारण मी काजू टाकण्यापेक्षा काजू कतली टाकलेलं मला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी तेही टाकणार आहे. आणि प्लस आपण आता ह्याच्यामध्ये दूध पण टाकूया.
हे ऑरेंज झालं.
आता हे ना दुधामध्ये पूर्ण काही याला पूर्ण शिजून काढायचं याला, आणि दूध पूर्ण <coughs> सॉरी पूर्ण नाहीसं होऊन जातं तोपर्यंत त्याला शिजवून घ्यायचा. ठीक आहे, पाच मिनिटांनी आपण परत बघूया.
हे आहे केसर.
असं पूर्णपणे ना दूध पण आटून गेलं याच्यातलं. आणखीन पण आपल्याला याला ड्राय करायचं आहे सगळं, म्हणजे तूप सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये साखर टाकायची. पहिले मी थोडीशी काजू कतली टाकते याच्यात, इनफ आहे एवढे. आता आपण याच्यामध्ये साखर ॲड ऑन करूया. हे सगळं असं याला ऑइल सुटलेलं आहे. Ready to eat. कसा झालाय? छान ना, मस्त. तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खावा. बाय.